श्री स्वामी समर्थाष्टक. श्री स्वामी समर्थाष्टक. असे पातकी दीन मी स्वामीराया, असे पातकी मी दीन स्वामीराया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्न त्राता जगी या दीनाला, समर्था तुझ्याविण पार्थू मी कुणाला. मला माय न बाप न आप्त न बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्याविण पार्थू मी कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वदाही. तुझे लेकरू ही अहता मनाला, समर्था तुझ्याविण पार्थू कुणाला. प्रपंची पुरा बंद झालो दयाला, तुझा दास मी ही स्मृती ह्या मनाला. क्षमेची असे याचना त्व परतराला, समर्था तुझ्याविण पार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या लेकराला, समर्था तुझ्याविण पार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव येई, नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्याविण नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्याविण पार्थू मी कुणाला. कधी गोड वाणी न येई मुखाला, कधी दर्व ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्याविण पार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्याविण पार्थू कुणाला. श्री स्वामी समर्था प्रणमस्तु. शुभ भवतु.